नमस्कार प्रेक्षकांनो, तुम्हा सर्वांचे आपल्या आजच्या व्हिडिओमध्ये खूप खूप मनापासून स्वागत करते. तर आपला आजचा व्हिडिओ आहे तो म्हणजे तेजश्री प्रधान म्हणजेच प्रेमाची गोष्ट या मालिकेमधील जुन्या मुक्ताची जीवनशैली. तेजश्री प्रधान ही मराठी मनोरंजन क्षेत्रातील एक प्रसिद्ध अभिनेत्री आहे. तिने मराठी मालिका, चित्रपट आणि नाटकामध्ये उल्लेखनीय अभिनय करून प्रेक्षकांची मने जिंकली आहेत. ती मुख्यतः मराठी टेलिव्हिजनवरील होणार सून मी या घरची या मालिकेमुळे लोकप्रिय झाली. तिच्या सहज सुंदर अभिनयशैलीमुळे आणि प्रसन्न व्यक्तिमत्वामुळे ती मराठी प्रेक्षकांमध्ये विशेष प्रिय आहे. तिची वैयक्तिक माहिती सांगायची झाली तर तिचे पूर्ण नाव तेजश्री प्रकाश प्रधान आहे. तिची जन्मतारीख 2 जून 1988 आहे. जन्मठिकाण मुंबई, महाराष्ट्र येथे आहे. राष्ट्रीयत्व तिचे भारतीय आहे आणि व्यवसाय तिचा अभिनेत्री, मॉडेल आहे. तिच्या शिक्षणाबद्दल बोलायचं झालं तर तिची शिक्षणाबद्दलची माहिती सध्या सोशल मीडियावर अपलोड नाही. तिच्या करिअरचं बोलायचं झालं तर तेजश्री प्रधानने आपल्या अभिनय कारकिर्दीची सुरुवात नाटकामधून केली. त्यानंतर तिने अनेक मराठी मालिका आणि चित्रपटामध्ये काम केले. तिचे सर्वाधिक चर्चित आणि लोकप्रिय काम म्हणजे झी मराठीवरील होणार सून मी या मालिकेची घरची या मालिकेतील जान्हवी ही भूमिका. या भूमिकेमुळे तिला प्रचंड प्रसिद्धी मिळाली. तिने अग्निहोत्र, लगोरी, होडाहोडी यासारख्या मालिकांमध्येही काम केले. चित्रपटामध्ये तिने टाइमपास 2, बाबू, ती सध्या काय करते, लव लव असं यासारख्या चित्रपटामध्ये भूमिका साकारल्या आहेत. तिच्या अभिनयाला समीक्षक आणि प्रेक्षक दोघांनीही भरभरून दाद दिली आहे. त्यांच्या वैयक्तिक आयुष्याबद्दल म्हणायचे झाले तर तेजश्री प्रधानचा विवाह अभिनेता शशांक केतकर यांच्यासोबत 2014मध्ये झाला होता. मात्र काही वर्षांनी त्यांचा घटस्फोट झाला. सध्या ती आपल्या अभिनय कारकिर्दीवर लक्ष केंद्रित करत आहे. पुरस्कार आणि सन्मान याबद्दल बोलायचं झालं तर झी मराठी अवॉर्ड होणार सून मी या घरची मालिकेसाठी सर्वोत्कृष्ट अभिनेत्री पुरस्कार हा जाहीर झाला. इतर अनेक नामांकने आणि पुरस्कार त्यांना जाहीर झालेली आहेत. त्यांच्याबद्दल इतर काही माहिती बोलायची झाली तर तेजश्री प्रधान ही केवळ एक अभिनेत्री नसून उत्तम कथाकथनकार देखील आहे. तिने काही वेळा स्वरगंध आणि कथाकथन यासारख्या उपक्रमामध्ये भाग घेतला आहे. तिचा आवाज देखील खूप मोहक असल्यामुळे ती निवेदन क्षेत्रातही सक्रिय आहे. तेजश्री प्रधान यांचा निष्कर्ष सांगायचा झाला तर तेजश्री प्रधान ही मराठी मनोरंजन क्षेत्रातील एक टॅलेंटेड आणि प्रिय अभिनेत्री आहे. तिचा सहजसुंदर अभिनय, लोभस व्यक्तिमत्व आणि उत्कृष्ट संवादफेक यामुळे ती प्रेक्षकांच्या मनावर राज्य करत आहे.
तेजश्री प्रधान यांच्या सामाजिक माध्यमावरील लोकप्रियता सांगायची झाली तर तेजश्री प्रधान सोशल मीडियावर खूप सक्रिय आहेत. तिच्या इंस्टाग्राम आणि फेसबुकवर लाखो फॉलोअर्स आहेत. ती आपल्या वैयक्तिक आणि आयुष्यातील अपडेट्स चाहत्यांसोबत शेअर करत असते. त्यांचा आवाज आणि निवेदन कौशल्य म्हणायचं झालं, ती केवळ उत्तम अभिनेत्रीच नाही तर उत्कृष्ट निवेदिका देखील आहे. तिने राधा या प्रसिद्ध ऑडिओबुक सिरीजला आपला आवाज दिला आहे, जी खूप गाजली. फिटनेस आणि योगप्रेमीही आहे. ती तिच्या फिटनेसबद्दल जागरूक आहे आणि योग व मेडिटेशनचा सराव नियमितपणे करत असते. कविता आणि लेखन आवड आहे. तेजश्रीला कविता आणि लेखनाची विशेष आवड आहे. ती अनेकदा तिच्या सोशल मीडियावर सुंदर कविता शेअर करत असते. वेगवेगळ्या भूमिका साकारण्याचा अनुभव म्हणसाल तर गोड सोज्वळ मुलीच्या भूमिका व्यतिरिक्त तिने सूर राहू दे या चित्रपटात वेगळ्या धाटणीची भूमिका केली होती. बबन चित्रपटातही ती एका महत्त्वाच्या भूमिकेत दिसली होती. त्यांच्या नवीन प्रोजेक्ट्सबद्दल बोलायचे झालं तर सध्या ती नवनवीन वेबसिरीज, नाटक आणि चित्रपटामध्ये काम करत आहे. तिच्या चाहत्यांना तिच्या आगामी प्रोजेक्ट्सची उत्सुकता असते. तेजश्री प्रधान ही एक खरंच खूप गोड आणि कष्टपूर्ण म्हणजेच खूप गोड आणि अभिनेत्री आहे. तेजश्री प्रधानचा जन्म 2 जून 1988 रोजी झाला असल्याने तिचे 2025मध्ये सध्या वय चालू आहे ते 37 वर्ष आहे. व्हिडिओ जर आवडला असेल तर चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.